बेचाळीस गुन्ह्यातील जप्त मद्याचा नायनाट, बारा लाखाचा अवैध मद्यसाठा नष्ट. न्यायालयाच्या आदेशानुसार तळोदा पोलिसांची कारवाई. पहा ही बातमी. तळोदा पोलीस ठाणे हद्दीत दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत दाखल झालेल्या बेचाळीस गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला बारा लाख सदोतीस हजार रुपयाचा मुद्देमाल शुक्रवारी अधिकृतरित्या नष्ट करण्यात आला. या मुद्देमालामध्ये मोठ्या प्रमाणात देशी व विदेशी मद्याच्या बाटल्या होत्या. यामध्ये Officer's Choice, McDowell, Royal Stag, Imperial Blue, whisky, Kingfisher, देशी दारू, टँगो पंच यांचा समावेश आहे. हे मद्य अवैधरित्या विक्री व वाहतूक करताना पोलिसांनी वेगवेगळ्या कारवाईत जप्त केले होते. या गुन्ह्यांमध्ये काही संशयितांना अटक करण्यात आली होती, तर काही प्रकरणे न्यायप्रविष्ट आहेत. संपूर्ण मुद्देमाल उघड जागेत नेण्यात आला. पोलिसांच्या देखरेखीखाली सर्व मद्यांच्या बाटल्या जेसीबीच्या साहाय्याने फोडण्यात आल्या. त्यानंतर खड्डे करून काचा व उर्वरित मद्य जमिनीत टाकण्यात आले. या प्रक्रियेस व्हिडिओग्राफीद्वारे नोंद करण्यात आले आहे. तळोदा पोलिसांनी यापूर्वी अवैध दारू विक्री आणि वाहतुकीवर मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे. या कारवाईमुळे स्थानिक अवैध मद्य विक्रेत्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना अवैध मद्य विक्री विरोधात सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. तळोदा पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशानुसार व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा माल नष्ट करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी दर्शन दुग्गड यांच्या उपस्थितीत ही कारवाई झाली. याप्रसंगी पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक P V More, Sandeep Wagh, police उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार यांच्यासह न्यायालयीन अधिकाऱ्यांसह पंचनामा अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी, नगरपालिकेचे कर्मचारी व स्थानिक पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड, akkalkuwa उपविभाग येथे कार्यरत आहे. आज रोजी आम्ही अ, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अ, शंभर दिवस कृती आराखड्याच्या अनुषंगाने तळोदा पोलीस स्टेशन येथील दोन हजार अठरा ते तेवीस या दरम्यानचा जवळपास बेचाळीस गुन्ह्यामधील बारा लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल निर्गती नष्ट करण्यात येथे आणलेला आहे आणि नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त सर, अपर पोलीस अधीक्षक अजित कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.